हां मित्रांनो नमस्कार. आज मी तुम्हाला परत एक नवीन रानभाजी आणलेली आहे. तर जे बी माझे व्हिडिओ पाहणारे आहे सर्व, त्यांच्यासाठी मी रानभाजी आणलेली आहे. या रानभाजीचं नाव आमच्याकडे आम्ही याला रानमुंग या नावानं ओळखतो. आणि याचं जे आहे अशी वेल स्वरूपामध्ये असते, लांब दांडी असते, कमसे कम चार ते पाच इंचाची लांब दांडी होते. आणि त्याला समोर मग अशा पद्धतीनं पानं येतात बघा. एका पानाला त्रिशूलाच्या आकारासारखे हे पानं असतात, कोणी कोणी देऊन तीन भाग भागामध्ये हे पान वाटले जाते बघा. आणि बारीक बारीक याला शेंगा येत असतात छोट्या छोट्या, या तीन ते चार इंचाची, तीन इंचापर्यंत, सव्वा तीन इंचापर्यंत याला शेंग येते. याच्या खालीसुद्धा दांडीला असे पानं असतात बघा, हे पानं. आणि याचे पानं असे जसं बेलपानाला जशी तीन पानं असतात तशाच पद्धतीनं फक्त बेलपान ही टोकदार असते. आणि ह्या पानाला असे पहा एक विशेष प्रकारचे दोन्ही बाजून दोन कोने असतात आणि मागच्या साईडला हे असं भुरकट असते बघा. आणि याची दांडी जी असते चौकोनी असते. याला जर आपण हात लावून पाहिला तर अशी चार कोणे लागतात याला, असं खरखर लागते, चार कोणे असतात याला. या भाजीले तीन कोणे आहेत बा, तीन कोण्याची अशी दांडी असते आणि त्याच्यातून तीन पानं येतात आणि छोट्या छोट्या शेंगा येतात. शेंगावर आल्यानंतर मी शेंगासुद्धा तुम्हाला पाठवेल. तर याच्यामध्ये बा कॅल्शियम, मॅग्नेशियम, पोटॅशियम आणि आयरन याचं प्रमाण या भाजीमध्ये जास्ती आहे. तर ही सुद्धा भाजी जर खाऊन पाहिली तुम्ही, तुम्हाला काकडीच्या किंवा बरबटीच्या पानाचा जशी चव आहे त्याच पद्धतीने याची चव तुम्हाला लागेल. तर जरूर हा व्हिडिओ इतरांना पाठवा आणि तुम्ही पहा. आणि तुमच्याकडे या भाजीला कोणत्या नावानं भाजीचं नाव घेतात हे कमेंट बॉक्समधून जरूर टाका की या भाजीला तुम्ही काय म्हणता. तर चला पुन्हा भेटूया आपण एक रानभाजी घेऊन. धन्यवाद. सुरुवातीला असं लाईक सबस्क्राईब करा, इतरांना पाठवा.